एकनाथ शिंदे यांनी त्यांची बार्गेनिंग पॉवर पुन्हा एकदा दाखवून दिली. नाशिक, कल्याण, ठाणे या तिन्ही सीट्स त्यांनी महायुतीच्या जागा वाटपात खेचून आणल्यात. मात्र या जागांवर भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीने देखील दावा ठोकला होता आणि या पक्षांची खदखद आता बाहेर येऊ लागली आहे. ठाण्यामध्ये तर हे चित्र उघड उघडपणे दिसतंय. ठाण्यात एकनाथ शिंदे यांनी त्यांचे विश्वासू नरेश म्हस्के यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र एकनाथ शिंदेंच्या या उमेदवारीला स्थानिक भाजपकडून विरोध चालू होता. विशेषतः ठाणे लोकसभा मतदारसंघाचा महत्वाचा भाग असलेल्या नवी मुंबईतून त्यांना जोरदार विरोध होऊ लागला होता. नवी मुंबईवर वर्चस्व असणारे गणेश नाईक यांचे समर्थक थेट एकनाथ शिंदेंच्या उमेदवारी विरोधात घोषणा देत आहेत. त्यामुळे ठाण्यातच भाजपकडून एकनाथ शिंदे यांचा गेम होऊ शकतो का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर ठाणे लोकसभेची उमेदवारी बुधवारी शिंदे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के यांना जाहीर झाले. मात्र भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची त्यांना साथ मिळणार का यावर प्रश्नचिन्ह आहे. कारण शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून एकेकाळी ओळखल्या जाणाऱ्या ठाणे लोकसभा मतदारसंघातील राजकीय गणितं गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर बदललेली आहेत. मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर झालेल्या पहिल्याच लोकसभा निवडणुकीत म्हणजे 2009 मध्ये या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर संजीव नाईक यांनी बाजी मारली होती. या मतदारसंघात चुकीचा उमेदवार दिल्याचा मोठा फटका तेव्हा शिवसेनेला बसला होता. 2014 मध्ये मात्र शिवसेनेने ही चूक सुधारली आणि भाजपच्या साथीने या मतदारसंघात मोठा विजय मिळवला. असं असलं तरी नरेंद्र मोदी यांच्या लाटेचा Shivsena उमेदवार राजन विचारे यांना मोठा फायदा झाल्याचे दोन्ही निवडणुकांमध्ये दिसून आलं. 2014 मध्ये 2,81,000 तर 2019 मध्ये 4 लाखांपेक्षा अधिक मताधिक्याने राजन विचारे यांना विजय मिळाला होता. मोदी लाटेमुळे विचारे यांना इतकं मोठं मताधिक्य मिळाल्याचं स्पष्टच होतं. ठाण्यात शिवसेनेची मोठी ताकद असली तरी नवी मुंबई, मीरा भाईंदर या दोन्ही शहरांमध्ये भाजपला मानणारा एक मोठा नवमतदार गेल्या काही वर्षात तयार झालाय. सोबतच सध्या शिंदे गटाचे 6 पैकी केवळ 2च आमदार या मतदारसंघात आहेत, तर बाकीचे 6 आमदार हे भाजपचे किंवा भाजपला पाठिंबा देणारे आहेत. महत्त्वाचं म्हणजे नवी मुंबई, मीरा भाईंदर तसेच ठाण्यातील घोडबंदरचा मोठा पट्टा हा बहुभाषिक लोकसंख्येचा असून नवभाजपप्रेमी मतदारांची संख्या या भागात मोठी आहे. त्यामुळे हा मतदारसंघ भाजपला सोडला जावा यासाठी पक्षाचे नेते आग्रही आहेत.
याच सामर्थ्याच्या जोरावर ठाण्यात शिवसेनेच्या कार्यपद्धतीविषयी भाजप नेते जाहीरपणे बोलू लागले. हे असतानाच नवी मुंबईत भाजप नेते गणेश नाईक आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील वितुष्ट दिवसागणिक वाढू लागलं आहे. एका शाळेत उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या गणेश नाईकांना या भागातील Shivsena नेत्यांनी काळे झेंडे दाखवले. त्यामुळे संतप्त झालेल्या नाईकांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांचा उल्लेख थेट रावण असा केला होता. त्यावर चौगुले यांनी देखील नवी मुंबईचा सातबारा कोणाच्या नावावर लिहिलेला नाही या शब्दात नाईकांवर पलटवार केला. त्यामुळे महायुतीत ही जागा कोणाच्याही पारड्यात गेली तरी या दोन पक्षातील स्थानिक पातळीवरील नाराजीचे प्रतिबिंब यावर उमटल्याशिवाय राहणार नाही अशीच चर्चा होती. आणि झालं देखील तसंच. म्हस्के यांचं नाव अचानक जाहीर झाल्याने ठाणे व नवी मुंबई भाजपमध्ये अस्वस्थता वाढली आहे. नवी मुंबईतील माजी 64 नगरसेवकांसह शेकडो कार्यकर्त्यांनी सामूहिक राजीनामे दिलेत. आम्ही Shivsena उमेदवारीचा प्रचार करणार नाही असं भाजपच्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट केलंय. गणेश नाईक यांनीही कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र एका मागोमाग एक पदाधिकारी राजीनामा देत असल्यामुळे म्हस्के आणि सरनाईक यांनी काढता पाय घेतला. त्यामुळे गणेश नाईक कोणत्याही परिस्थितीत शिंदेंना सहजपणे पाठिंबा देणार नाहीत. महत्त्वाचं म्हणजे त्यांची दावेदारी जर कायम ठेवण्यासाठी शिंदे यांची ताकद कंट्रोलमध्ये ठेवणं देखील गणेश नाईक यांच्या पुढील आव्हान असणार आहे. त्यातच संजय केळकरांसारखे भाजप उमेदवार देखील शिंदे यांच्या विरुद्ध उघडपणे बोलतात. अशा वेळी हे सर्व स्थानिक भाजप नेते यावेळी एकनाथ शिंदे यांना खिंडीत गाठणार की त्यांना साथ देणार हे येणाऱ्या काळात कळेलच. तुर्तास तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.